तर नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघा जावळ्याची भाजी किंवा याला सुकट म्हणतात किंवा कुणी याला आहे ना झिंगे पण म्हणतात, तर याची चटणी करणार आहे खूप अशी मस्त आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि त्यासाठी हे बघा इतके झिंगे घेतलेले आहे, सुकट घेतलेले आहे आणि हे बघा कांदा घेतला आहे मस्तपैकी, दोन चार बारीक कांदे चिरून घेतलेले आहे आणि मस्त अशी कोथिंबीर घेतलेली आहे गावरान, खूप अशी मस्त कोथिंबीर आहे. आणि आता ही व्यवस्थित आपल्याला हे जे जावळे आहेत ना सुकट चांगले निवडून घ्यायचे ह्या पद्धतीने. हे बघा काही घाण आहे का यामध्ये आपल्याला ती बघून घ्यायची आहे, कारण याच्यामध्ये ना घाण असते. आणि मी पाकडून पण घेतलेलं आहे, तर मला व्हिडिओमध्ये दाखवता नाही आलं. हे बघा आता एकदम व्यवस्थित निवडून घेतलेली मी आणि याच्यात काहीच घाण नाही, काही नाही, एकदम स्वच्छ आहे ना. असं थोडं थोडं पाकडून घेतलेलं आहे आणि अशी पुढे थोडीशी घाण आली ना ती काढून टाकली आहे. आणि आता याला मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तर हे बघा ह्या पद्धतीनं पाण्यामधून स्वच्छ धुवून घेतलंय मी. ह्या हे बघा असे, कारण धुतल्याच्या नंतर अजून चांगले होतात ते. आणि आता मी याला बनवते. हे बघा तीन वगैरे तेल टाकलेलं आहे आणि तेल थोडंसं जास्त टाकलंय. आणि आता कांदा टाकते मी याच्यामध्ये आणि चांगला परतून घेते. हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला चांगलं लालसर गुलाबी रंगाचं होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. आणि कांदा परतला का मी तुम्हाला दाखवते मग. तर हे बघा मस्तपैकी कांदा आपला गुलाबी रंगाचा झालाय, म्हणजे परतलेला आहे आता. आणि आता यामध्ये ना मिरची पावडर टाकते मी, तुम्हाला हवी तेवढी तुम्ही टाका तुम्हाला आवडीनुसार. आम्हाला मला थोडंसं तिखट करायचं आहे ना, तर हे बघा मी तीन चमचे मिरची टाकलेली आहे, थोडीशी अजून घेते. आणि हे बघा परतून घेते चांगली. गॅस थोडा कमी करते म्हणजे मिरची जळायला नको. आणि आता हे बघा हे आपले झिंगे सुकट आहेत ना, हे बघा चांगले मस्तपैकी हे झाले ना. तर इकडून पाणी आले ते नाही टाकायचं आपल्याला, तसे हाताने घेऊन टाकते मी. हे बघा सगळे टाकून घेतले आणि हे बघा इतकं पाणी निघले त्याच्यात. आणि तुम्ही तुम्ही चाळणीमध्ये पण ठेवू शकता, चाळणीमधून सगळं पाणी निथळून जातं. आणि हे बघा मस्त परतून घेते आता. आणि चवीनुसार मीठ टाकते. मीठ थोडंसं कमीच टाकायचं आपल्याला, कारण हे थोडे खारटच असतात ना म्हणून. आणि चांगलं परतून घेते मी. हे बघा खूप अशी मस्त चटणी झाली आपली.
टाकलेली आहे आणि एक दोन मिनिटं परतून घ्यायचं आपल्याला. त्यातलं पाणीचा आरक आहे ना तो निघून जाईल मग. आणि खूप अशी झटपट होणारी आजची ही recipe कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. खूप अशी खायला टेस्टी लागणारी, नक्की करून बघा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. हे बघा किती सुंदर अशी चटणी झालेली आहे. तर ह्या बघा भरपूर परतून झाली माझी आणि ही चटणी तयार झाली आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला? ही झाली आहे चटणी तयार. बघा खूप अशी मस्त चटणी झालेली आहे. आणि आता ही चटणी ना मी ताटामध्ये सर्व करते. हे बघा, हे बघा ताटामध्ये सर्व केली आहे. आणि कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद.